तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना युवा नेते माननीय दिग्विजयदादा पाटील यांच्या मार्फत प्रत्येकी पन्नास हजाराची मदत सुपूर्त. जखमी महिलांना पंचवीस हजार आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडून मदत सुपूर्त. अपघात झालेल्या महिलांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, दिग्विजयदादा पाटील. भरधाव वेगाने जाणाऱ्या माल ट्रक चालकाने एसटीची वाट पाहत थांबलेल्या मजूर महिलांना चिरडल्याने सांगोला तालुक्यातील कटफळ येथील सहा महिलांचा मृत्यू झाला असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी दुःख व्यक्त केले असून त्या मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास हजार रोख रुपयांची मदत तसेच जखमी महिलेच्या उपचारासाठी पंचवीस हजार रुपयांची व्यक्तिगत मदत जाहीर केली होती. मंगळवारी अठरा जून रोजी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास पंढरपूर कराड रोडवरील महूद चिकमहूदजवळ बं बंडगरवाडी पाटी येथे रोजंदारीने कामाला जाणाऱ्या सहा मजूर महिलांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने कटफळ गावासह तालुक्यावर शोककळा पसरली आहे. यामध्ये अश्विनी शंकर सोनार, इंदुबाई बाबा इरकर, श्रीमाबाई लक्ष्मण जाधव, कमल यल्लाप्पा बंडगर, सुलोचना रामा भोसले, मनीषा आदिनाथ पंडित या सर्वजण राहणार कटफळ, तालुका सांगोला यांचा अपघातीत मृत्यू झाला आहे. तर मीनाबाई दत्तात्रय बंडगर, वय पन्नास, राहणार कटफळ, तालुका सांगोला या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर पंढरपूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आमदार शहाजीबापू पाटील यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त केले आहे. मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयाची तसेच जखमी महिलेच्या उपचारासाठी पंचवीस हजाराची व्यक्तिगत मदत जाहीर केली होती. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याशी संपर्क साधून मृतांच्या नातेवाईकांना अधिकची मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले होते. त्याच अनुषंगाने सांगोला तालुक्यातील कटफळ येथे दुर्दैवी अपघातात निधन झालेल्या कैलासवासी सुलोचना भोसले, कैलासवासी अश्विनीचा अश्विनी सोनार, कैलासवासी मनीषा पंडित, कैलासवासी कमलाबाई भोसले व कमलाबाई इंदुबाई इरकर, कैलासवासी श्रीरमाबाई जाधव या सर्वांच्या कुटुंबियाची भेट घेऊन आमदार शहाजीबापू पाटील यांच्यामार्फत रोख पन्नास हजार रुपयाची रक्कम युवा नेते दिग्विजयदादा पाटील यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले आहे. यावेळी दादासाहेब लवटे यांच्यासह अधिक पदाधिकारी उपस्थित होते व ग्रामस्थही उपस्थित होते.